सुटला गट क्रमांक 36 आणि 36 मध्ये लढत चालू झाली. सुंदर अशा सात गाड्या धावत आहेत. लढत चला, कोण बाजी मारतोय? आणि मधल्या हातराला बाजी मारली नवा ड्रायव्हर तोंडोली खरानी. हा सुमित, गट क्रमांक 36 चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी शिवकृपा शेती फार्म लेंगरे ही गाडी विजय झाली. विजय धावेल गाडी मालकाचं त्यावर बसणाऱ्या नवा ड्रायव्हर तोंडोलीकरांचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीला पात्र, सुंदर गाडी पळाली. शंभूची गाडी, शंभू सोबत डावीला कोण पडे तेवढं नाव सांगाव. 16:37 1ला तुळजाभवानी प्रसन्न उत्तम कदम भुरकवडी, 2ला शंभू महादेव प्रसन्न चंद्रशेखर लालासाहेब मोरे गुरसाळे, 3ला चौधरी मसन अनिल लोहार समाधान भैया वाघ किरण बिचुकले यांचा लाडक्या हरण्या टेंभुर्णी, 4ला मलिक रेहान प्रसन्न गलज गुलशन.